नमस्कार, मी मानसी प्रसाद कुलकर्णी नाशिक येथून आरोग्यनीतीच्या रानभाजी स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. आज दाखवणार आहे शेपूची भाजी. चला तर मग बघूया. ही आहे शेपूची भाजी, धुवून चिरून घेतली आहे. ही आहे भिजत ठेवलेली, थोड्या पाच ते दहा मिनटं भिजवलेली मुगाची डाळ. आता आपण या मुगाच्या डाळीच्या ठिकाणी ही धुतलेली शेपूची भाजी जी आहे ती याच्यामध्ये टाकणार आहोत आणि कुकरमध्ये हिला तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहोत. या भाजीचे दोन ते तीन प्रकार आहेत. कोणी हिला मुगाची डाळ भिजत ठेवूनसुद्धा करतं आणि अशा रीतीने पातळ भाजीसुद्धा करतं. त्यामुळे आता मी हिला कुकरला लावणार आहे. कुकरमध्ये जवळपास एक ते दीड बोट एवढं पाणी टाकायचं, त्यामध्ये आपलं भांडं ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत वेट करायचं, वाट बघूया. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तोपर्यंत आपण लसूण सोलून घेणार आहोत. लसूण तुम्ही बारीक चिरू शकता किंवा ठेचूनही घालू शकता. कोणाकोणाला लसूण हा आवडत नाही, परंतु लसूण हा बी पी कंट्रोल करण्यासाठी चांगला असतो. त्यामुळे फोडणीसाठी, तडका करण्यासाठी मी लसूण वापरणार आहे. शेपूची भाजी ही नाशिकमध्ये बाराही बाराही महिने मिळते. शेपूची भाजी ही बाराही महिने मिळते आणि ती शरीरासाठी चांगलीसुद्धा असते. कोणती रानभाजी घ्यावी हा खूप मोठा प्रश्न पडलेला होता, कारण की बऱ्याचशा स्पर्धकांनी साऱ्याच भाज्या घेतलेल्या असतील. करटुले असतील, मेथी असेल, करडईची भाजी असेल, तांदूळाची भाजी असेल. त्यामुळे मी शेपूची भाजी निवडली आहे. ती करायला अतिशय सोपी आणि साधी पण आहे, तिला फार वेळ लागत नाही. या भाजीला जर कोरडी करायची असेल तर आपण तिला बारीक चिरून घेऊ शकतात आणि त्यानंतर मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवून तिला कढईमध्ये मोहरी, जिरं, लसूण, हिंग याची फोडणी करून आपण कोरडी देखील करू शकतो. पण मी आज या ठिकाणी पातळ भाजी करणार आहे. त्यासाठी लागणारा लसूण मी सोलून घेत आहे.
कारण श्रावण महिना आला की भरपूरच रानभाज्या अशा येतच असतात. अळूची भाजी, मायाळूची भाजी, केनाकुरडूची भाजी, करटुल्यांची भाजी, अशी प्रत्येक ठिकाणी काही ना काही नाविन्यपूर्ण रेसिपी मिळतच असतात. परंतु माझी रेसिपी ही काही नाविन्यपूर्ण नाही आहे, ही इन जनरल पारंपरिक पद्धत आहे, त्याच्यामुळे मी ती करणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजी शिजली की त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे, अगदी थोडं अर्धा ते पाऊण चमचा. भेटूयात.